मल्हार दहीहंडी उत्सव समितीच्या वतीनं, साई प्रतिष्ठानच्या वतीनं भाऊ शिंदे यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. धन्यवाद. यानंतर सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री नेहा सोनवणे रौंदळ फेम यांचा देखील सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. कार्यधुरंधर, कार्यशील नेतृत्व आणि सुसंस्कृत आचरण असणारे, खरं पाहिलं तर युवकांचं आशास्थान आणि आपल्या भागातील मुलक मैदानी बुलंद तोफ म्हणजे सन्मान्य साईनाथ बापू सोलाट साहेब, त्याचप्रमाणे सौभाग्यवती मनीषाताई सोलाट यांच्या वतीनं सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री नेहा सोनवणे यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. मी आपणा सर्वांना विनंती करतोय, जोरदार टाळ्यांच्या गजरात नेहा सोनवणे यांचा सन्मान आपण संपन्न करूया. जोरदार टाळ्या, टाळ्यांचा आवाज कमी येतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण प्रसिद्ध सिने अभिनेत्री नेहा सोनवणे यांचं स्वागत आपल्या पिंपळवाडी नगरीमध्ये करतोय. धन्यवाद. यानंतर पाथर्डी येथून आलेले आणि आमचे मार्गदर्शक, खर तर अहिल्यानगर दक्षिणचे लोकप्रिय खासदार सन्मान्य निलेशजी लंके साहेब यांचे निष्ठावान कार्यकर्ते सन्मान्य रणजितजी बेळगे साहेब, माजी सरपंच तथा युवा नेते पाथर्डी यांचा देखील सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. मी संतोष भाऊ वीर आणि साईनाथ भाऊ सोलाट यांना विनंती करतोय, आपण सन्मान्य रणजितजी बेळगे साहेब यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न करायचा आहे. युवकांचा आशास्थान सन्मान्य रणजितजी बेळगे साहेब यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सोनू भाऊंना विनंती असेल, आपण समोर यायचंय.
धन्यवाद. यानंतर कर्तव्यदक्ष नगरसेवक, नगर परिषद पैठण, सन्मान्य जितूभाऊ परदेशी यांचा देखील सन्मान या ठिकाणी होतोय. मी जितूभाऊंना विनंती करतोय, आपण सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. सन्मान्य गणेशजी बनगर यांच्या शुभ हस्ते जितूभाऊ परदेशी यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. कर्तव्यदक्ष नगरसेवक, नगर परिषद पैठण आणि समाजभिमुख नेतृत्व सन्मान्य जितूभाऊ यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण जितूभाऊंचं स्वागत करूया. धन्यवाद. यानंतर सामाजिक कार्यकर्ते पाथर्डी सन्मान्य पोपटराव क्षीरसागर साहेब यांचा देखील सन्मान या ठिकाणी आजच्या या सोहळ्याच्या निमित्तानं संपन्न होतोय. मी गणेश भाऊ बोंबले आपणास विनंती करतोय, आपण सन्मान्य पोपटराव क्षीरसागर साहेब यांचा सन्मान या ठिकाणी यथोचितपणे संपन्न करायचा आहे. पाथर्डी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर येथून आलेले आणि सन्मान्य साईनाथजी सोलाट यांच्यावर निष्ठावान प्रेम करणारे सन्मान्य पोपटराव क्षीरसागर यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. यानंतर सन्माननीय योगेशजी बोबडे, माजी उपसरपंच धनगाव यांचा देखील सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. मी प्रमोदजी जराड आपणास विनंती करतोय, आपण सन्मान्य श्री योगेशजी बोबडे साहेब, माजी उपसरपंच धनगाव यांचा सन्मान या सुंदरशा सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी करायचा आहे. यानंतर सन्मान्य यशभाऊ राजपूत यांचा देखील सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. मी सन्मान्य चंद्रकांत भाऊ मनसरे आपणास विनंती करतोय, आपण सन्मान्य साहेबांचा सन्मान या ठिकाणी संपन्न करायचा आहे. धन्यवाद.
पुनश्च एक वार व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी पुनश्च एक वार मनापासून स्वागत करतोय आणि यानंतर एक विशेष आपण सन्मान करूया साई प्रतिष्ठानचे सर्वे सर्वा आणि ज्यांनी हे सुंदर असं मल्हार दहीहंडीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे, आपल्या भागातील कर्तव्यदक्ष जिल्हा परिषद सदस्य, त्याचप्रमाणे आपल्या गावचं भूषण, गावचे प्रथम नागरिक, माजी सरपंच आणि युवकांचं आशास्थान आमचे जिवलग मित्र सन्माननीय साईनाथ बापू सोलाट यांचा देखील सन्मान व्यासपीठावर असणाऱ्या सर्व मान्यवरांच्या हस्ते संपन्न होतोय. मी सन्माननीय भाऊ शिंदे, त्याचप्रमाणे नेहा सोनवणे आपणास विनंती करतोय, आपण आमच्या मित्राचा सन्मान या ठिकाणी संपन्न करायचा आहे. बापूंना मी विनंती करतोय, आपण सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. एकदा बापूंसाठी जोरदार टाळ्यांचा गजर करा मंडळी. कर्तव्यदक्ष नेतृत्व साईनाथ बापू सोलाट साहेब यांचा सन्मान सुप्रसिद्ध सिने अभिनेते भाऊ शिंदे आणि सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री नेहा सोनवणे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. कार्यधुरंधर, कार्यशील नेतृत्व, सुसंस्कृत आचरण असणारे साईनाथ बापू सोलाट यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. साई प्रतिष्ठानच्या वतीनं देखील आदरणीय साईनाथ बापूंचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. मी मंडळातील सर्व सदस्यांना विनंती करतोय, आपण व्यासपीठावर यायचंय. साईनाथ बापू सोलाट साहेबांचा सन्मान साई प्रतिष्ठान या ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होतोय. डीजे वाले.